मित्रांनो, सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षासाठी आपण एक गाड्यांचा स्टॉक घेऊन आलो, तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन व्हिजिट केला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा. रोज व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आठ वाजता अपलोड करत असतो. Scorpio गाडी घेऊन आलो, व्ही एक व्ही एक्स एलमध्ये टॉप मॉडेलमध्ये गाडी आहे. दोन हजार नऊचं मॉडेल, दोन हजार तीसपर्यंत गाडीचे पेपर क्लिअर आहेत. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. इंजिन गाडीचं आहे, कंडिशनमध्ये आहेत.
संपलेले.
बेस्ट प्राईससाठी तुम्ही सरांना कॉल करू शकताय. कॉन्टॅक्ट नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ब्याऐंशी झिरो आठ शेहेचाळीस बहात्तर तेहतीस नंबर आहे. डिस्प्लेवरती व्हिडिओ प्ले होत असताना नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. डेली अपडेटसाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नेक्स्ट गाडी आपल्याकडे चेवरलेटवाल्यांची तवेरा गाडी आहे डिझेलवरती. दोन हजार बाराचं मॉडेल, ओनर गाडीचा फोर्थ आहे. गाडीचं रनिंग झालेलं आहे दोन लाख पाच हजार पाचशे चाळीस किलोमीटर झालेलं आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. गाडीचे ऑल पॉवर विंडोज आहेत. गाडीला दोन टायर नवीन आहेत, दोन टायर पन्नास टक्केमध्ये आहेत. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. दोन लाख पंच्याण्णव हजार रुपये गाडीची प्राईस सांगितलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर डिस्प्लेवरती दिला आहे, पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर त्र्याहत्तर तीस नंबर आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जे आपण व्हिडिओ टाकत असतो त्याच्यामध्ये बरेच लोकल कस्टमर आहेत, त्यांचे आपण नंबर डायरेक्ट दिलेले आहेत, त्यांच्यावर तुम्ही संपर्क करू शकताय. प्रत्येक गाडींच्या खाली वेगवेगळे नंबर असणार आहेत, त्याच नंबर तुम्ही संपर्क करा. स्कोडा रॅपिड गाडी आहे, मॉडेल दोन हजार पंधराचा आहे, डिझेलवरती. ओनर गाडीचा थर्ड आहे. रनिंग झालेला आहे एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार किलो किलोमीटर झालं आहे. इन्शुरन्स गाडीचा संपला आहे. गाडीची प्राईस सांगितलेली आहे चार लाख पन्नास हजार रुपये. त्याच्यामध्ये दोन टक्के कमिशन घेतलं जाईल. कॉन्टॅक्ट नंबर यांचा असणार, त्यांना त्यांचे डीलर आहे ते त्यांचं ते कमिशन घेणार आहेत. तर कॉन्टॅक्ट नंबर आपण डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्र्याण्णव सत्तर एक्क्याऐंशी तीस झिरो एक नंबर आहे. या नंबरवरती तुम्ही कॉल करून डील करून घेऊ शकताय. कस्टमरने जी आपल्यापर्यंत डिटेल्स दिली ती तुमच्यापर्यंत आपण मेन्शन करण्याचा प्रयत्न करत असतो. डेली अपडेट आपण तुमच्यापर्यंत देत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकीची इको गाडी आहे. लेटेस्ट मॉडेलमधली कमेंट आपल्याला केलं होती इकोसाठी, तर आपण गाडी ती तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, दोन हजार बावीसचं मॉडेल आहे, पाचव्या महिन्यातील, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे अठ्ठावीस हजार किलोमीटर. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. गाडीचा इन्शुरन्स संपला आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोलवरती चारी टायर्स गाडीला कंपनीचे आहेत. गाडीचे सेकंड की अवेलेबल आहे. सिक्स प्लस वनमध्ये गाडी आहे. गाडीला एक्स्ट्रा फिटिंग म्युझिक सिस्टम आहे. गाडीला कॅरेज बसवलेले, दोन्ही साईडला पायऱ्यासुद्धा आहेत. गाडीला रिव्हर्स सेन्सर गाडीला आहे. पाच लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये गाडीची प्राईस सांगितलेली आहे, नेगोशिएबल केलं जाईल. लोकेशन असणार आहे भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. सरांचा नंबर डिस्प्लेवरती दिला आहे, तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. ही गाडी अर्जंट विकण्यासाठी आहे. निसान मायक्रा व्ही एक्समध्ये दोन हजार दहाचं मॉडेल, अकराव्या महिन्यातील, फोर्थ ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचा नंबर एम एच झिरो दोन बी झेड एकवीस झिरो सहा नंबर, टॉप एंड मॉडेलमध्ये आहे. बटन स्टार्टमध्ये ॲटो ए सी गाडीला आहे. मॅगव्हील गाडीला आहेत. प्युअर पेट्रोलवरती गाडी आहे. एक लाख पंचेचाळीस हजार रुपये गाडीची प्राईस सांगितलेली आहे. ओम साई एंटरप्राइजेस यांच्याकडून गाडी आपल्याला आलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याण्णव सत्याऐंशी एक्केचाळीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिला आहे, कॉल करून तुम्ही डील करून घेऊ शकताय. नेक्स्ट अजून तुम्हाला कोणती गाडी हवी असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. कमेंटनुसार आपण व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. नेक्स्ट गाडी आहे फॅमिलीने यूज केलेली गाडी आहे Celerio Z X Z X आयमध्ये टॉप मॉडेलमध्ये दोन हजार वीसचं मॉडेल बाराव्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये. गाडीचं रनिंग झालं आहे एकोणीस हजार दोनशे किलोमीटर. कंपनी मेंटेनमध्ये गाडी आहे प्युअर पेट्रोलवरती. एक्स्ट्रा फिटिंग गाडीला साठ ते पासष्ट हजार रुपयाचे केलेले आहेत. गाडीची प्राईस सांगितलेली आहे पाच लाख पंचेचाळीस हजार रुपये. निगोशिएबल केलं जाईल. कॉल करून डील करू शकताय. ओम साई एंटरप्राइजेस यांच्याकडे कॉन्टॅक्ट नंबर डिस्प्लेवरती दिला आहे सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याण्णव सत्याऐंशी एक्केचाळीस या नंबरवरती तुम्ही कॉल करून डील करून घेऊ शकताय. मित्रांनो, तुम्हाला अजून कोणती गाडी हवी असेल तर प्लीज कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, मित्रांना शेअर करा. अजून गाड्यांचा स्टॉक आपल्या व्हिडिओमध्ये आहे तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. हुंडाईवाल्यांची एक्सेंटा गाडी आहे, मॉडेल दोन हजार चौदाचं, सेकंड ओनरमध्ये, पेट्रोल सी एन जीवरती गाडी आहे. On R C C N जीची नोंद आहे याच्यावरती. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. गाडीची सेकंड की अवेलेबल आहे. चिल्ड ए सी गाडीला आहे. मेकॅनिकलला गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे, सुपर कंडिशनमध्ये. दोन लाख नव्वद हजार रुपये गाडीची प्राईस सांगितलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर डिस्प्लेवरती दिला आहे अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तर तेवीस या नंबरवरती कॉल करून तुम्ही गाडीची डिटेल्स घेऊ शकताय. प्रत्येक गाडीच्या खाली वेगवेगळे नंबर आहेत, वेगवेगळे कस्टमर असणार आहेत, त्यांचे नंबर असणार आहेत. कस्टमर असतील किंवा डीलर असतील त्यांचे नंबर आपण डिस्प्लेवरती मेन्शन केलेले आहेत. कॉल करून डील करू शकताय. मित्रांनो, जाता जाता व्हिडिओला लाईक करा. अजून तुम्हाला कोणती गाडी हवी असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये कळवा. तुमच्यापर्यंत डेली अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या इन्स्टाच्या पेजवरती जर तुम्ही नवीन व्हिजिट केला असेल तर नक्कीच इन्स्टाला व्हिजिट करा. बरेच फॉलोअर्स झाल्याने लेटेस्ट अपडेट आपण तिथं देत असतो, तर नक्कीच इन्स्टाला फॉलो करा. आपला इन्स्टाचा आयडी असणार आहे Pradip Car. नक्कीच इन्स्टाच्या पेजला फॉलो करा. डेली अपडेट, लेटेस्ट अपडेट शॉर्टमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. डेली पाच ते सहा व्हिडिओ तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करतो, तर फॉलो करून ठेवा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.